जळगावच्या बालगंधर्व खुले नाट्यगृहात मराठी रंगभूमी दिन साजरा, अनेक कलावंत एकवटले. रंगभूमीवर काम करताना भूमिकेचा रंग लागलेल्या कलाकारांकरता, पडद्यावर किंवा पडद्यामागचं जग अनुभवलेल्या प्रत्येकासाठी पाच नोव्हेंबर म्हणजे सणासुदीचा दिवस. मराठी रंगभूमी दिनानिमित्त जळगाव जिल्ह्यातील कलाकार प्रसिद्ध बालगंधर्व खुले नाट्यगृह इथं एकत्र आले होते. मराठी रंगभूमीला आज जवळपास एकशे सत्तर वर्षांच्या परंपरेचं बळ लाभलंय. अठराशे त्रेचाळीस साली या दिवशी विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवर या नाटकाचा प्रयोग सांगलीमध्ये केला. या मराठीतल्या पहिल्या नागर नाट्यप्रयोगाची आठवण म्हणून हा दिवस रंगभूमी दिन साजरा होत असतो. रंगदेवता श्री नटराज तसंच तबला, पेटी आणि रंगरंगोटी पेटीचं अर्थात मेकअप बॉक्सचं पूजन करून ज्येष्ठ रंगकर्मी चिंतामण पाटील यांनी नारळ वाढवला. प्र प्रसंगी रंगदेवतेला वंदन करत डॉक्टर उल्हास कडुसकर लिखित शब्दसुरांच्या रेशीमगाठी या नाटकातील नांदी खानदेश नाट्य प्रतिष्ठानचे दुष्यंत जोशी आणि संजय कुलकर्णी यांनी गायली. सर्व रंगकर्मींनी सामूहिक स्वरूपात नांदी म्हटली. तबल्यावर मोहन रावतोळे, संवादिनीवर भूषण खैरनार यांनी साथ संगत दिली. या प्रसंगी ज्येष्ठ रंगकर्मी पियुष रावळ, विनय काबरा, चंद्रकांत अत्रे, कलावंत आणि निवेदक तुषार वाघुळदे, गुलाब शेख, चंद्रकांत चौधरी, अरुण सानप, शरद पांडे, विनोद ढगे, अनिल मोरे, जगदीश नेवे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सदस्या गीतांजली ठाकरे, संजय निकुंभ, सुभाष मराठे, शरद भालेराव, आकाश बाविस्कर, अविनाश चव्हाण, भगवंत फडणीस, महेंद्र खेडकर, पवन खंबायत, बळवंत गायकवाड, नेहा पवार, मानसी नेवे, धनंजय राजहंस, अविनाश मोघे, प्राध्यापक सुधीर भटगर, गणेश सोनार आदींची उपस्थिती होती.